अ, सर मी मराठीत बोलतो सर.
येस.
सर मी किनीहून आहे सर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
वाव, क्या बात आहे सर. आपले कोच कोण आहेत, कधीपासून जॉईन आहात, आपलं नाव एकदा सांगायचं आहे.
कोल्हापूर पोलीसमध्ये आहे सर. अ, दिनेश आहे. मी जे एक दीड महिना झाला आहे सर जॉईन.
अच्छा, Okay okay.
एकशे अठ्ठावीस किलो वजन होतं माझं.
एकशे अठ्ठावीस के जी म्हणजे सेंचुरी पार करून अजून पुन्हा पुढे गेला होतात सर आपण. येस सर, बाय बॅकग्राऊंड आपण काय काम करता?
हो सर, एकशे अठ्ठावीस किलो होतं, आता एकशे सतरावर आहे मी.
येस, आपण व्यवसाय काय?
मी कोल्हापूर पोलीसमध्ये आहे सर.
हां, येस, क्या बात आहे सर. येस, आपण so great, so great.
वडगाव पोलीस स्टेशनला आता आहे कार्यरत मी sir.
Vadgaon police स्टेशनला आपण काम करता. क्या बात आहे सर. आपण ऑलरेडी डिपार्टमेंटमध्ये सेवा करत असताना आपल्याला स्वतःला हेल्दी आणि फिट राहणं गरजेचं आहे. आपण एकशे अठ्ठावीस के जी सांगितलं, जवळपास दीड ते दोन महिने होत आहेत आणि आता एकशे सतरावरती आहेत, तर म्हणजे किती फॅट लॉस केला आहात सर?
हो हो होय तरी होय सर. तरी एक अकरा किलो झालंय सर माझं फॅट लॉस.
अरे वा, क्या बात आहे सर, खूप छान रिझल्ट आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि हा सुद्धा धोंडीराम सरांचा पर्सनल रिझल्ट आहे आणि नक्की काहीतरी चेंज करतायत लाईफस्टाईलमध्ये, आपण जाणून घेऊया. सर, काय बदल करता इकडे आल्यापासून?
सर मला बोलताना सुद्धा धाप लागत होती.
हं.
चालता वगैरे व्यवस्थित, म्हणजे ड्रेसवर दिसायला काही वेगळंच दिसत होतं.
हो.
एक वर हा एक वर्षाच्या मागे मी ड्रेस काढून टाकलो, ते आता मला बसायला लागले सर सरकारी ड्रेस.
<laughs> क्या बात आहे, खूप छान. म्हणजे इंचेस लॉस करता आहात सर आपण आणि नक्की आपण लाईफस्टाईल चेंज करतायत.
एकदम हो, एकदम एनर्जी असते सर. मला सकाळी जरी झोपून उठलं, परत मी फिरायला वगैरे जायत होतो, परत आणि अकरा वाजता मला झोप यायची सर.
हं. हं, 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 हं.
पण आता झोप येत नाही. फोर व्हीलर मारताना झोप यायची, आता काय नाही सर, आता क्लिअर आहे.
अगदी खरं आहे सर. फॅट्स वाढल्यामुळे आपल्याला हा त्रास होत होता आणि अजून आपल्याला बरंच आयडियलला येण्यासाठी किती किती किलो कमी करायचं आहे, कितीपर्यंत यायचं आहे?
आणि हाय असं. हो हो. मला मला सत्तर किलो करायचं आहे सर.
हो, येस येस येस. जवळपास नव्वद ते शंभर दिवसात आपल्याला टार्गेट आपण प्रॉपर फॉलो केलं ना तर नक्की आपल्याला छान रिझल्ट येणार आहे.
सत्तर.
आपण फार वेगळं काही नाही करत आहे इथे, आपण फक्त कॅलरी मॅनेजमेंटवरती काम करतो.
हो सर, हो.
कॅलरी डिफिशियंट मॅनेजमेंट ज्याला म्हणतात त्यावरती फक्त शरीराला किती इंटेक हवा आहे, काय हवा आहे, त्या पद्धतीने आपण रेस्टामॉल रेस्टिंग मेटाबॉलिझम सुधरवतो.
हो सर.
आणि सर आपल्या कोचला नक्की धन्यवाद द्यायला.
माझे कोच सर दोरकर साहेब आहेत सर.
हां, वा, Shrikant Dorkar sir.
अ, हा श्रीकांत दोरकर सर सर.
Yes yes yes. खूप खूप छान नाव आहे सर वेलनेसमध्ये आणि खूप छान काम आहे. इतरांना आरोग्य देण्याचं ते काम करत आहेत स्वतः स्वतःमध्ये इतकं छान ट्रान्सफॉर्मेशन केलं आहे.
हो हो. नाही सर, छान मला सकाळी उठवतात.
येस
सकाळी मला लवकर उठवतात, वेळोवेळी सगळे व्हिडिओ वगैरे पाठवतात मला बघायला.
जी. येस येस येस.
आणि छान त्यांनी मला हे केले सर. न चुकता रोज त्यांचे मला दोन तीन फोन असतात सर.
अगदी खरं आहे सर. आपण आपल्या वेट लॉस मॅरेथॉन्स असतात, त्या वेट लॉस मॅरेथॉनला सुद्धा आपण पार्टिसिपेट करू शकता. आता सुरू.
हो सर, आता सहा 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 तारखेला घेणार आहे सर मी, त्यात सांगितलंय सरांना, नाव दिलंय मी माझं.
जी जी, नक्की नक्की करा सर. वेट लॉस मॅरेथॉनला छान रिझल्ट येतात आणि आपला आता सेकंड म्हणजे फॉर्म्युला टू सुरू असायला हवा, कारण दोन टाईम आपल्याला येस शेक घ्यायचा आहे, एस एम एस प्लॅन ज्याला म्हणतो आपण, दुपारी जेवण आणि सकाळी आणि रात्री आपला शेक.
हो सर. हो.
आणि टार्गेटेड न्यूट्रिशन सप सप्लिमेंटसोबत ठेवा, वर्कआउट करा, स्वेटिंग करा आणि खूप कौतुक वाटतंय आपण इंटरेस्ट दाखवलात की आपला अनुभव शेअर करायला.
हो सर. हो सर.
सर, दर महिन्याने आपला अनुभव शेअर करा, आम्हाला नक्की आवडेल आपल्याशी बोलायला.
हो सर, हो सर, हो sir.
Thank you, take care, bye bye. Bye.
Namaste sir.